नमस्कार मित्रांनो, तर आई आज 2 वाजताच माका उठून गेली आणि उठून बाहेर बघते तर या मांजर शेपडो फुलवून समोरच्या मांजराका भीती दाखवत होता. आईक म्हटला तू ये तवसर मी बाहेर पडतो. तर आई गेली आणि बाहेर पडून येते. तर आम्ही निघाला आईच्या माहेरी म्हणजे मामाकडे. तर रस्त्याचं काम चालू होता, त्याच्यामुळं जरा आमका उशीरच झालो. आणि हय त्यांची ती पोरा जरा मजा मस्ती करीत होती, फेफरी वाजत होती. तर अशा प्रकारे आम्ही येऊन पोचलो मामाच्या गावी, म्हणजेच देवगडमधला पेंढरी या गावात.
भावाचा घर बघू गेला आता माझा.
घराचं काम चालू होता. तर मामाने खालच्या घरात म्हणजे असं साधं गोट्यासारखा होता, त्याच्यात रव केली होती. तर मामा म्हणतात चल घर बघ चल आधी. तर घर बघू केला. तर ह्या त्यांचा जुना घर म्हणजे दुसरो हिस्सेदार होतो, त्याची बाजू तेवढी ठेवला नाही आणि आपली बाजू त्यांनी नवीन घर बांधला नाही. तर आजूबाजूच्यांशी गप्पा मारून आई म्हणता आता जाऊया आता. तर या भावा बहिणीचा प्रेम बघताच तुम्ही, भाव कसो बहिणीचा हात धरून वर घेऊन रस्त्यापर्यंत येईल. तर अशा प्रकारे मामाचा निरोप घेतला आणि आता आम्ही निघाला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
भेटू पुढच्या व्हिडिओ.
धन्यवाद.